आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गाय दूध अनुदानात काम करणाऱ्या दूध संस्थांना शासनामार्फत मोबदला मिळवण्यासाठी गोकुळने पाठपुरावा केल्याबद्दल kolhapur जिल्हा सहकारी दूध संस्था कर्मचारी संघटनेच्या वतीने गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व संचालक मंडळ यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे करण्यात आला. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, शासनाच्या गाय दूध अनुदान प्रक्रियेमध्ये प्राथमिक दूध संस्था महत्त्वाची भूमिका बजावत असून त्यांच्या प्रयत्नातून दूध उत्पादकांना हे थेट अनुदान मिळ मिळण्यास मदत होत आहे. दूध संस्था कर्मचारी यांनी संस्था पातळीवरील कामकाजामध्ये गतिशीलता आणून जास्तीत जास्त दूध उत्पादकांना अनुदान मिळवून देण्यास प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील म्हणाले की, गोकुळने नेहमीच दूध उत्पादक, प्राथमिक दूध संस्था, संस्था कर्मचारी या सर्वांचे हित जपले असून दूध संस्था कर्मचारी संघटनेला गोकुळ गोकुळचे नेहमीच सहकार्य लाभले आहे. गाय दूध अनुदानात काम करणाऱ्या दूध संस्थांना शासनामार्फत मोबदला मिळवण्यासाठी गोकुळने यशस्वी पाठपुरावा केल्याबद्दल गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व सर्व संचालक मंडळ यांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील, शामराव पाटील, विश्वास पाटील, सुरेश जाधव, संघटनेचे पदाधिकारी, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.